दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज आपण दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार, आज आपण इथं आलेलो आहोत. गावाचं नाव एकेफळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दादा, आज आपण इथं गावाचं जे आहे, सुभाषराव तुमचं नाव आणि नंबर सांगा जरा.
नाव विचारून घे त्यांचं, त्यांचा मोबाईल नंबर मी किती.
माझं नाव सुभाष नामदेवराव नावळे, गाव एक्केफळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस अडुसष्ट पासष्ट बावीस.
सुभाषराव, आपण जे आता गावाचे तुम्हाला दोन डेमो दिले होते, तीनशे एक्कावन्न आणि पाचशे एक्कावन्न, हे दोन वाण दिले होते आपण तुम्हाला गावाचे डेमो म्हणून कंपनीकडून आपल्याला आले होते, आपण हे तुम्हाला डेमो दिले होते.
पाचशे.
तर तुमचं काय म्हणणं आहे या गावाबद्दल?
गहू एक नंबर आहे हा. पहिल्यापासून यानं कलर सोडला नाही, याच्यावर कोणता रोग आला नाही. परत गव्हाची संख्या याच्यात बहात्तर आहे एका ओंबीत.
बर
आमची लोकलची जे वाहन आहे त्याच्यात अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास सापडतील.
बर
इथं बहात्तर आहे, प्लस याच्या फुटव्याची संख्या इतकी आहे त्याच्यापरता डबल नाही.
अच्छा,
तर ते जर बारा बारा क्विंटल एकरी होईल तर ह्यो चोवीस होईल.
बर. याला स्टार्टिंग पासून आता तुम्ही कोणत्याही प्रकारचं खत वापरलेलं नाही आहे. याला आपण जे फवारण्या दिल्या होत्या, ॲग्रीक्रॉपच्या ज्या फवारण्या दिल्या होत्या, तर मला तुम्ही सांगू शकाल का स्टार्टिंग पासून तुम्ही काय काय फवारलं याच्यावर?
सुरुवातीला बीज प्रक्रिया स्टॅमा सोनाजल, हा, आणि एक
हा, सोनाजल दिलं होतं. सोनाजल मुळाची वाढ होण्यासाठी आपण सोनाजल दिलं होतं यांना, बरोबर आहे?
हा नंतर फुटव्याच्या टायमिंगमध्ये अवतार आणि प्रगती, आणि नंतर फुलवाऱ्याच्या स्टेजमध्ये कम्फर्ट कम्फर्ट आणि महाबलवान महाबलवान
अवतार प्रगती. तर आज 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 आपण जर याला एका बी पासून जर फुटव्याचा आपण विचार केला तर एका बियाच्या दाण्यापासून किती फुटवे आलेले आहे?
वीसपर्यंत आहे, अठरा ते वीस.
अठरा ते वीस फुटवे आलेले आहे साधारण.
हा, जिथं जिथं दाट होता तिथं थोडे कमी संख्येमध्ये आले आणि जिथं पतला होता तिथं जास्त संख्येत आले.
हां हां
फुटवे जादा निघले
आपण हा हा पूर्ण प्लॉट ट्रॅक्टरनंच पेरलेला आहे, बरोबर आहे?
ट्रॅक्टरनं सगळं.
तर त्याच्यामुळे ते कुठं दाट झाला असेल, कुठं हे झालं असेल,
हा, पण मग आता वाटत नाही कुठं पतलंय म्हणून,
आता नाही वाटत, सारखी लेवल सारखी झालेली.
लेवल येऊन गेली त्याची.
बरं, मला सांगा, ॲग्रीक्रॉपचे आपण प्रोडक्ट वापरले तर काय फरक वाटतोय? तुम्ही जिथं प्रोडक्ट वापरले आणि जिथं नाही वापरले तिथं काय फरक वाटतोय तुम्हाला?
दिनाम दिसते त्याची शेंड्याला पानं वाळून गेली त्याची, याची अजून पण हिरवी.
शेंड्याला पानं वाढले. आणि तुम्ही आता तुम्ही मध्ये आपल्याकडे एक वीड
ती पुन्हा मागची पेरी ती पुन्हा हा
हा, ती मागची पेरी याच्या म्हणजे याच्याकरता क्वालिटी पाहिजे होती त्याला अजून.
आणि याची हाईट पण सुद्धा जादा आलेली,
आठ दहा दिवसांनी मागून पेरेल तू.
हाईट पण मेंटेन आहे, हाय त्याच्याकरता शिल्लक
पण हाईट आहे. अच्छा. आणि मध्यंतरी तुम्ही मला एक व्हिडिओ पाठवला होता की पानं जे आहे याचे पानं रुंद आले, तर हे
बाजरीवणी रुंद आली, त्याच्यामुळं या ओंबीत चार, एका आपण एका साईडला तीन गहू असते ना, तिथंच याला चार आहे, चौथा पण स्ट्रॉंग झालेला आहे.
हां अच्छा, चौथा पण याचे पानं हिरवे ना हिरवे आहे.
हो, ते बी हंड्रेड दोन चार पान
आता
पान रुंद पण यायचं, त्याच्यामुळं तुम्हाला उत्पन्नात ॲव्हरेज देणारच.
रुंद पण पान आहे, ॲव्हरेज देणारच. तर माझं हे म्हणणं आहे तुम्हाला की आता तुम्ही तर वापरतायच आपले प्रोडक्ट, पण काय प्रोडक्टमध्ये आपला दम आहे का नाही?
दम आहे.
आतापर्यंत तुम्ही बरेचसे कंपन्यांचे प्रोडक्ट घेतले, तुम्हाला डेमो
इतर डोकं लावायचं कामच नाही. तुमच्या कंपनीचे फुटव्यासाठी स्पेशली ते एकदा दिलं की त्याला दुसरं काही करायचं काम नाही.
हां द्यायची गरज.
मुळी
क्वालिटी बघा आणि याची क्वालिटी बघा, दोन्ही पानांची क्वालिटी बघा आणि ओंबी बघा, ओंबी सुद्धा बघा. दादा हे कोणता गहू आहे?
जो दोन एकशे दोन एकशे दोन
एकशे दोन आणि हा पाचशे एकावन्न आहे.
पाचशे
तर तुम्ही त्याची साईज पण बघू शकता.
किती दाणे? तीन दाणे आणि त्याच्यात चार येते.
तीन दाणे, चार दाणे. तर सुभाषराव, माझं एक विचार नाही तुम्हाला की आता शेतकऱ्याला आपण फवारण्या दिल्या, याच्यात खर्च कमी झाला का जादा झाला?
कमी झाला कमी झाला
आणि पिकाची जी स्तोत्र आहे, समजा आपण तर केमिकल वापरत नाही, हे ऑर्गॅनिक आहे सगळं, तर पिकाची म्हणजे शेतीची हानी झाली का?
त्याचा फरक पाहायचा आणि तुम्हाला तुमच्या औषधाचा. तर मी त्या तुमचे याच्यावर उरलेले औषध कांद्यावर मारेले, तर याच्याकडे बी कांदा आहे, याला यांना ती मारलेली नाही.
हो, कांद्यावर मारलेले, हां
याच्या कांद्याची क्वालिटी पाहिजे ना आपल्या कांद्याची क्वालिटी.
आजूबाजूलाचे.
हा
आपण तो पण एक व्हिडिओ काढू, तो जो सीड प्लॉट आहे आपण तो पण व्हिडिओ काढू. पण आता माझं एक म्हणणं आहे तुम्हाला की शेतकऱ्यांनी ॲग्रीक्रॉपचे प्रोडक्ट वापरले पाहिजे का नाही वापरले?
नाही वापरले पाहिजे, वापरले पाहिजे.
वापरलेच पाहिजे.
मी बाजरीवर सुद्धा मारेले, बाजरी बी क्वालिटी ती होलसेल फुटवे इथले काढेल ती ना दाट होऊन जाणार आहे,
हां, म्हणजे असे फुटवे कोणत्याच आत्तापर्यंतच्या तुम्ही निघू शकत नाही.
कशानच निघू शकत नाही तेवढे इथले फुटवे काढता अवतारण प्रगती.
चालेल दादा, धन्यवाद, तुम्ही सहकार्य केलं, आम्ही तुम्हाला डेमो दिला, त्याचं आम्हाला फळ रूपाला दिसायला आलं, शेतकऱ्याला मदत होईल याची. चला, धन्यवाद.